इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या तुळजाई केमिकल आणि हँडग्लोज तयार करणाऱ्या कंपनीला दुपारी दोनच्या सुमाराला आग लागून कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घटनास्थळी पाच ते सहा अग्निशमनच्या गाड्या यांच्या सहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. काल रात्री आठपर्यंत ही आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. या आगीत कंपनीचे मात्र करोडो रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. हातकणंगल्यात असणाऱ्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत तुळजाई केमिकल्स तयार करणाऱ्या कंपनीमध्ये कच्च्या मटेरियलपासून तयार केलं जातं. या ठिकाणी गोडाऊन मोठ्या प्रमाणात आहेत. आज दुपारी दोनच्या सुमाराला गोडाऊनमधून धूर येऊ लागला होता. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. यामध्ये कच्च्या आणि पक्क्या मालाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच आगीनं मोठं रुद्र रूप घेतल्यामुळं वर असणाऱ्या छताचे अँगल आणि पत्रे फुटून खाली पडले आहेत. त्यामुळं आगीनं मोठा रुद्रावतार घेतला होता. त्यामुळे या कंपनीचं करोडो रुपयांचं नुकसान झालंय. आग लागल्याची माहिती कंपनीच्या कर्मचाऱ्यांना समजताच इचलकरंजी महानगरपालिका, जयसिंगपूर नगरपालिका, संजय घोडावत आणि अन्य ठिकाणी असलेल्या नगरपालिकेच्या अग्निशमन दलांना फोन करून माहिती दिली. घटनास्थळी अग्निशमनच्या पाच ते सहा गाड्या दाखल होऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या ठिकाणी केमिकल आणि प्लॅस्टिक मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आग विझवण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. संध्याकाळी सहाच्या सुमारापर्यंत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते, पण अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना अपयश येत होतं. ही आग अजून किती उशीर चालणार हे मात्र समजू शकलं नाही. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.